आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. रायगड जिल्ह्यात पनवेल महानगरपालिकेमार्फत स्वच्छता महाश्रमदान मोहिमेत सुमारे 27,000 नागरिकांनी केलं सक्रिय श्रमदान. स्वच्छता ही सेवा अंतर्गत वाशिम जिल्ह्यातील सुपखेला इथं राबवण्यात आलं महाश्रमदान शिबिर. श्रमदान करून परिसर करण्यात आला स्वच्छ. चंद्रपुरातील ताडोबा अभयारण्यामधील वाघाचं दर्शन महागणार, वाढीव शुल्क 1 ऑक्टोबरपासून होणार लागू. बुलढाणा जिल्ह्यात MD drugs बाळगणाऱ्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेनं केली अटक, सुमारे 42,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. नशा आणणाऱ्या इंजेक्शनची विक्री करणाऱ्या आणि खरेदी करणाऱ्या दोघांना कोल्हापुरात अटक, एकूण 1.75 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. वाशिम जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे हळद पिकाचं मोठं नुकसान, 429 हेक्टर क्षेत्रावरील हळद पिकाला अतिवृष्टीचा फटका. आणि वर्धा जिल्ह्यात अतिवृष्टी, येलो मोझॅक आणि चारकोट रॉटनं सोयाबीन पिकाचं मोठं नुकसान. कृषी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन केली नुकसानीची पाहणी.